शेवटा तुमच्या शेतामध्ये काय काय आहे बाळा ऊस आहे ते पाण्यात गेलाय तुमचा ऊस पाण्यात गेलाय लिंबू देवी पाण्यात आहे आणि पेरूला आल्या पेरूला आल्या लागलेत ऊस पण पाण्यात गेला लिंबूनी पण पाण्यात गेले काय सांगशील तू सरकारला आपल्या मुख्यमंत्र्यांना काय काय मागशील त्यांच्याकडे तू जसे माझे पप्पा कोण तसे त्यांच्या बांधावरच्या काय जखमा आहेत ना ह्या <laughs> जखमा फक्त कॅमेऱ्याच्या समोर बोलण्यापुरत्या नाहीत आणि मंत्र्यांनी संत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी बघण्यापुरत्या जखमा नाहीत हे भोगावं आणि स्वसावं लागतंय ना त्यावेळेस खरं कळत मला सांगा तुम्ही काय झालो नेमकं शेतात गेल्यावर शेतून दुसऱ्याच्या गाई गायी दिसायला म्हणलं आता आमचे मालक कुठे आहेत की त्यांचं लक्ष नाही का गायीने डाव केले बघण्यासाठी गेले तोपर्यंत गेल्यानंतर असं म्हणजे झाडाखाली उभारले सारखी वाटले मग मला वाटलं एखादा कला काहीतरी करत असते त्याच लक्ष गेलं नस वरडत होते लोकांची भांडणे तस अस मला कधीच असं उभार गप्पच नव्हते माझ्या असं म्हणजे मनात शंका येईल ना कारण ही टेन्शन मध्ये होते मग आम्ही समजूत काढली त्यामुळं असं वाटलं नाही ना खायला वाटलंच नाही की असं आत्महत्या करते त्याग करते असं वाटलं नाही तिथपर्यंत जाऊन बघितलं जवळ तर त्यांनी फास लावलेली होती फास लावल्यानंतर म्हणजे मला असं बॅलन्स त्यांचा सांभाळायला येणार मी आमच्या दिराला तितक्या थाक मारली ही ओबी म्हणणार काहीच नाही हो पळत या माझ्या एका आवाजात तर बघितलं तर ते जाग्यावरच गेलेले होते मी सध्या आहे सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील कारिया गावी आत्महत्या केली कर्जबाजारीपणाला कंटाळून मी या घरात आलोय ज्या घरातला कर्ता पुरुष गेलाय एक वेळेस मला बोलायला सोपं आहे पण ज्या पुरीचा बाप मेला ज्या पत्नीचा पती मेला जाईचा लेख मेला त्यांच्यासाठी वाटत तेवढं सोपं आहे स्वतः काय झालं त्या दिवशी काय झालं नव्हतं असं दहा रात्री कालल्या गाई पाच मिनिटात बांधून आलं बनलं आणि आलंच नाही असं उशीर लागाल म्हणून आई गेली बघायला तर झाडाला गळ आपल्याला घरून जाताना पप्पाने काय सांगितलं होतं का नाही असं आलो पाच मिनिटात न पाच मिनिटात आलेच नाहीत मग नाही आता तास असं होत ता होत काय झालं मग गेली बघायला तू मम्मी सोबत गेली होती हा फक्त मी महाग की जरा पुढे होती मग शेतात गेल्यावर तू बघितलं तर तुला पप्पा दिसलेच नव्हते का नाही असं उभारलं होत मम्मी ना भाऊजी म्हणून हाक मारली मग मी तिच्यापाशी गेले तर पप्पानी गळफास घेतलेला गळफास घेतलेला आडल्या दिवशी पप्पाला काय कुणाचा अजगोदर काय टेन्शन वगैरे होतं पप्पाला होत्या की कर्जाचा सारखं दोन महिने आधी रडत होता सारखं पप्पा सारखं चढायचं तुझ्या समोर कशाच कर्ज होतं पप्पावर असं बँकेच्या सावकाराचं टॅक्टर कर्ज होतं पण तर तुझं शेवटचं बोलणं कधी झालं होतं सकाळी सकाळी हा म्हणजे त्या माझ्या भायाला घेऊन दुकानात जाऊन पेडे कॅन हम्म पेडा पर... दिला मग पप्पाने पेढे कसं आणले होते असं काय माहित नव्हतं दिला म्हणजे पेढे सकाळी दिले आणि पप्पा शेतात केव्हा गेल ते लगेच गेले गाडी म्हणजे अंगावर शहर येणारा काट आहे तिच्या ओल्लाने त्या ठिकाणी शेतात अगोदर तुला आणि तुझ्या भैयाला पेढे दिले होते खायला बघा म्हणजे लेकराचं तोंड गोड गोड करून बापानं शेवटचा त्या ठिकाणी श्वास घेतला होता सोपं नाही वाटतं तेवढे सांगायला कारण की आज या ठिकाणी माझ्यासोबत रोखू शकत नाही बाळा पप्पा तुझे खूप लाड करायचे हो। जास्त लाड करायचे हो। हिंडायचे <laughs> पप्पा काय म्हणायचे तुला मोठ्या झाल्यावर काय बनायचं तू पोलीस पोलीस बनायचं म्हणत होते पप्पा तुला पोलीस करायचं म्हणत होते हा पप्पांच्या स्वप्नांसाठी हो तू नक्कीच भविष्यामध्ये पोलीस हो तस तू प्रयत्न कर अभ्यास कर आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत चूल, ना चूल। पेटली नाही घरातली चूल बघा जागा नाही ही घरातली परिस्थिती बघा कसे मुळू नका बघा बघा पत्रच घर आहे घरातली चूल पेटलेलं नाही हो शेतकऱ्यांच्या बांधावरच्या काय जखमा आहेत ना ह्या जखमा फक्त कॅमेऱ्याच्या समोर बोलण्यापुरत्या नाहीत आणि मंत्र्यांनी संत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी बघण्यापुरत्या जखमा नाहीत हे भोगावं आणि स्वसावं लागतं ना त्यावेळेस खरं कळत मला सांगा तुम्ही काय झाल नेमकं शेतात गेल्यावर शेतून दुसऱ्याच्या गाणात गायी दिसायला म्हणलं आता आमचे मालक कुठे आहेत की त्यांचं लक्ष नाही का गायीने डाव पिल्ले म्हणून बघण्यासाठी गेल तोपर्यंत गेल्यानंतर असं म्हणजे झाडाखाली उभारले सारखे वाटले मग मला वाटलं एखादा कॉल आला काय तर करत असते त्याच लक्ष गेलं नस तस अस मला कधीच असं उभार गप्पच नव्हते माझ्या असं म्हणजे मनात शंका येईल ना कारण हे टेन्शन मध्ये होते मग आम्ही समजूत काढली त्यामुळं असं वाटलं नाही ना रे एका खायला त्यामुळे वाटलंच नाही की असं आत्महत्या करते अगर एक प्रकारचा त्याग करते असं वाटलं नाही तिथपर्यंत जाऊन बघितलं जवळ तर त्यांनी फास लावलेली होती फास लावल्यानंतर म्हणजे मला असं सांभाळायला येणार मग मी आमच्या दिराला थाक मारली ही तर काहीच नाही हो जिथून पळत या माझे एका आवाजात तर ती तिथवर पळत आले पळत आल्यानंतर बघितलं तर ते जाग्यावरच गेलेले होते आधीच गेल्यानंतर आमची म्हणजे आशा होती की असते मी आम्ही खूप प्रयत्न केला जाग्यावरच गेलेले होते आणि त्यांनी म्हणजे असं रेटेन्शन घेतलं होतं जवळपास आमच्यावर नाही मिळत तर वीस एक लाख रुपयाच कर्ज आहे हा आहे आणि यातलं कसं आहे आम्हाला फक्त बँकेच तेवढं म्हणजे माहिती आहे घरात आणि असं हे कुठून आणलं कसं भागवलं त्यांची त्यांना माहिती होत मग आता हे कर्ज आणलं होतं ते आम्ही पिकावर आणलं होतं म्हण आमच्या पिकातून अशी परिस्थिती आहे कि लिंबाचे झाड तर आमच्या जागेवरच आणि दुसरी गोष्ट आमच्या ऊसातून पाणी गुडघ्या इतकं वाहते परत पिरूतून सगळ्या आळ्या म्हणजे पडून त्याला ते फॉर्म बसायला पैसेच भेटले नाहीत ना लोक पण कुठवर आमची मदत करणार असं झालं ना आणि चार पाच वर्ष आम्ही वाट बघितलं शासन काय मदत कर हे कर तर त्यांनी काय केलं कल्या जिल्ह्यात गाव टाकलं आमची पहिली पाहिली आणि कर्ज काढण्यासाठी नामल झाली परत बँक तुमचं घर असं बांधलेलं नाही कशावर कर्ज द्यायचं परत कस तरी करून आम्ही असं खाजगी कर्ज काढून गाई घेतली गाईला असं बी गाईच्या दुधाला बी सरकारनं भाव दिला म्हणजे आपण बघतोय बाबून या ठिकाणी पत्र्याचं घर आहे म्हणून कर्ज द्यायचं नाही का इथले व्यवस्थेनं आम्हाला उत्तर द्यावे उद्योगपतीला कर्ज द्यायला सरकारकडे पैसा आहे पत्र्याच्या घरात चुलीच्या घरात कर्ज द्यायला सरकारकडे पैसा नाही का दुर्दैवाची गोष्ट आहे लेकीच्या तोंडात पेडा देऊन बाप जातोय आणि बापाचं महागारी प्रेत येते हे बोलणं सोपं आहे माझ्यासाठी मी पुन्हा पुन्हा सांगतोय पण ज्या घर भोगते ही मुलगी सहावी नाही शेवता बघताय तिच्या डोळ्यातलं पाणी आपण बघताय तिची अवस्था श्वता तुमच्या शेतामध्ये काय काय आहे बाळा ऊस पाण्यात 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 आहे आणि पेरूला पेरूला आळ्या लागलेत ऊस पण पाण्यात गेला लिंबूनी पण पाण्यात गेले सगळे पिकं पावसानं पाण्यात गेलेले आहेत पेरूला आळ्या लागले येऊन भयंकर अवस्था या ठिकाणी झाली बघा काय सांगशील तू सरकारला आपल्या मुख्यमंत्र्यांना काय काय मागशील त्यांच्याकडे तू जसं माझ्या पप्पा गेला तसे कोणत्या बाळा पप्पा मला शब्द फुट नाही बांधवांनो ही लेकरू म्हणत जसा माझा बाप गेला जसे माझे पप्पा गेले तशी अवस्था कुणाच्याच वाट्याला येऊ नये स्वतः पप्पा आज जरी जिवत नसले तर पप्पा काय तुझ्या सोबत असते हो पप्पा तुझ्या सोबत राहतील त्यामुळे तू सुद्धा आईचा आधार बन आईचा धीर बन आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत नक्की तू तु, तुझं स्वप्न पूर्ण करशील आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे त्यामुळे येणाऱ्या परिस्थितीला आपण सामोरं आहे तुम्ही या हो किती कर्ज होत तुमच्यावरती किती कर्ज आहे कर काहीतरी बँकेचे जे काही सहा लाख होतं वाटतंय परत पुन्हा काय ना हा पोसले काय असे नाही काय दोन तीन लाख होते ते आम्हाला काय सांगत नव्हतं घरी असे मिळून ते वीस लाखाची बिरीज लागली होती सगळी मिळून पैशाची त्यानं आम्हाला काय म्हणतच नव्हता काय म्हणले की म्हणायचं मला टेन्शन आहे काय जेवू म्हणले की मला टेन्शन आहे महिना झाला जेवण करत नव्हता ती यायचा घरात येऊन काय बोलत लेकरांनी बोलत नव्हता काय नाही तेवढ्या पुरत झोपी हु, जायचं सारखं अरे असं का करतो का हाय सांग काय नाही म्हणायचं आमच्या आई वडिलांनी कधी त्याने काय सांगितलं नाही माझ्या माग असं टेन्शन आहे म्हणून ह्या टेन्शन घेऊन घेऊन त्यानं ते मनात विचार केला आम्हाला काही बोला नाही काय नाही तीन महिने झाले पोहोच चाललं त्याला वाटायला असं मनात तीन महिने झाले पोहोच चालू सगळे आपले काही बँकेचे हप्ते जायचे ते पण जाणार नाही सगळ्या हप्त्यासाठी फोन येत होता हप्त्यासाठी फोन येत होते नाही कसा जाणार आता मी कसा देणार सगळ्या म्हणजे ह्याच्यात पाणी झाले मी कसं फेडणार कि कुणाचं असं जीवन दररोज खायची म्हणली तर एकांना बिस्किट तर त्यानं त्याच्याकडे नव्हतं आता सध्या पैसे मग ते नाही लोकांकडून हे जे कोण जे कोण करून डेकरांनी गणेशला सध्या लोकांच्या पाया आपल्या पोरांच्या अकरा दत्तराला काय खाऊन आपण मनात सगळा परत पुन्हा गाय घेतल्या म्हणा गायवर तर काय घर बागर लेकर बाळाचं बागल लोकांच कर्ज काढून काय घेतलं कर्जावर गाई गायचं काय शेण खात त्यांचं बराबर होईल काय रोपाय शेल्ल नाही गेला त्यांनी टेन्शन घेतलं मग आता काय करायचंय आता म्हणलं असेल तर आपण आईपालांना कुणाला सांगून तरी काय होई त्याचा आपण काहीतरी आपल्या जीवाचं करावं मनातल्या मनात ठरवलं असेल त्याने आम्हाला काही सांगितलं नाही मग आला आम्ही दसऱ्याचं दस दुन काढत होता दूध घालून आला दूध घालून आला पेढा आणलेली अकरा दिल्या दुनी हे आरलं तेरायचं आरलं पेरा पेढाचा आरल्यावर पुन्हा कॅन ठेवलं गाय घेऊन गेला मग तिथे दररोज गाय घेऊन जात होता बांधायला तिथं बांधाला दोन गायी दावी घेतली गेला गाय मग वेळ झालं काय दिसायला गेलं मग गाय दिस इकडे पटंग लोकांच्या राहत आलेल्या मग आमच्या म्हणी काय कुठे चकर बिकर मारावर गेला का झोपला राखी राखीत मग आमचे मालक मले सुनाला जाती गायी लोकांच्या गेले भांडे तिला बघून या जा शिवायचं सगळीकडे ठिगळ पडली होती आणि सांगायचं बोलायचं कुणाला कुणाला बोलायचं मनात साठलं होत सगळं ले ले, थुण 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 हो आणि या साठलेल्या सगळ्या जखमा मनात साठवून ठेवल्या होत्या त्यांनी आणि शेवटी या साठलेल्या जखमांचा उद्रेक झाला आणि त्यांनी स्वतःला संपवलं आता हफ्ते दिवसावर तर जाईल म्हणतात आपण उसाला एवढं ऊस लावलाय एक एक कांडी उसालाय पाणी सगळं वाहते जाऊन बघा तुम्ही सगळ्या कमरेत पाणी ते टेन्शन घेतलं आम्हाला पण म्हणलं नाही आता काय होईल त्याचे त्याच्या मनात विचार केला ना, ना। ले ले ते आपला हप्ते ते फेटणार नाही तर माझं घर पण भागाणार लेकरांनी शाळेत पेन्शन आणायची म्हणलं तरी लोकांच्या पडा लागलं म्हणून मनात विचार केला काय म्हणून दाखवलं नाही आम्हाला दा काय म्हणत नव्हता आणि ती महिनाभर जेवत पण नव्हता आणि असं लेकरांनी हसून खेळून कधी राहायला आले की झोपायचा मोबाईल घेऊन आले की झोपायचा आणि काय झालं तरी काय नाही म्हणायचं ती सांगत नाही आम्हाला उकड ना काहीच कळू दिले नाही त्याला त्यांना आम्हाला जीवात आत्महाते करून गेला लय म्हणजे गुणी होतं माझं बाळ लय म्हणजे लय शहा होता पुन्हा असं ते बोलत नव्हतं असं घरात नाही गावात त्यांचा स्वभाव कसा होता गावातील लोक आले गाव भरून आले तर लोक इतकं ना सगळ्यांनी मासाचं वज इथून जर घेतले डोक्यावर घरी नेऊन टाकत होता असला स्वभाव होता माझ्यासोबत प्रेमानं राहायचं कुणाला वाईट नव्हता आमच्या आई बाप्पाला मांडीला मांडी लावून जेवायला घेत होता ते इतकं छान होता एवढं डोक्यावर कर्ज होतं पण घरी कधी बोलले का तुम्हाला तुम्हाला सांग किंवा तुमच्यावर कधी राग काढला का कर्जांचा कधी कर्जांचा राग काढला नाही त्यांनी पण सारखं असं म्हणजे ब्लॅकमेल केलेला व्यक्ती कसा असतो असं राहतो होती गप गप एकदम इतकं आता आमचा छोटा मुलगा आहे असं अंगावर पडायचा हे करायचा पण हे तीन महिन्यात जसा पाऊस लागला तसं हे करायचं म्हणायची गेल्या वर्षी बी माझं पीक पाण्याने गेलं त्याच्या आदल्या वर्षी बी <laughs> पीक पाण्याने गेलं फाईल बी झाली आता मी करायचं काय त्यातून आम्ही आमच्या दिरांनी सगळ्यांनी धीर दिर दिला धीर धीर दिल्यानंतर आम्हाला वाटलं सावरतील ते मग मग एकदा बोलत बोलत नाही असं म्हणजे काढून घेतलं ते म्हणजे वीस लाखाच कर्ज झालं माझ्या कशाने फेडायचं काय <laughs> पण आम्ही धीर <दे दे> दिला पण त्यांनी म्हणजे त्यांच्या मनात ठरवलं होतं त्यांनी असं बोलून दाखवत नव्हती ते आलो म्हणून जे गेले ते गळफासत मी सरकारला एकच मागणी करते कि अशी माझ्यावर जी वेळ आली कुणावर वेळ आणि दुसरी गोष्ट जी मजबूर गरीब आहेत अशी शेतकरी त्यांना आत्महत्या करण्यापर्यंत तर ही करू नये त्यांची गरज काय काय नाही असं बघावं नाहीतर आश्वासन तर देऊ नये दुधाला भावणे कशाला भावणे शेतकऱ्याने आज जगायचं कसं आज माझ्या लेकरांवर जी वेळ आली दुसऱ्यांच्या आज तुम्ही अजून पण या ठिकाणी पात्र्याच्या घरात राहताय आपण बघताय बांधव्यात आहे तुम्हाला घरकुल मंजूर आतापर्यंत नाही आतापर्यंत ह्याच्यातून असं माझा मुलगा असा म्हणजे कोणाकडे जावं ना असं उमडून घ्यावून घ्यावा असं या पद्धतीचा नव्हता आपले चार घालत होता पण त्याचा रुपयाचा खात नव्हता लोकांचा अर्थ असा मुलगा होता माझा आमची मायाला स्वाभिमानी होते अशी दुसऱ्या स्वाभिमानी होते <coughs> दुसऱ्याच्या जीवावर होते मग त्यांना आज म्हणजे टेन्शन ये दररोज दुकानदार बी असेल उदार आणून आणून आता जवळपास पैसे झाले दुकानाचे उदारण मग ते दुकानदार बी आता नाही जरी म्हणजे एखाद्या स्वभाव नसले बोलत तरी पण यांना वाटायला ना त्यांची उदारण द्यायची असं अडीच एक रूस आहे अडीच एक रूस आहे एक रोप आणले अकरा हजार म्हणजे बावीस हजार रोप आहे Hmm. त्याच पैसे किती झालं पस्तीस हजार रुपया ड्रीप आहे पंचवीस हजार रुपयाचा डोळ टाकलाय दहा हजार रुपये काम करत आणि आता उसकीची होईल दहा टन दहाटन हो त्याच्यामुळं आणि लिंब चलन चालू राहायचं बंद पडलं तीन महिने झालं लिंब पडले की नाच खाली हो आणि जी येणारी प्रक्रिया जी चालू होती ती तयार होणार ती बंद पडलं बंद पडलंय पुन्हा ती वर दीड एकर पिरू आहे पिरवा असा आणलाय त्या आजपर्यंत त्याला काय कमी केलं नाही काय केलेलं नाही कमी केलं नाही असं उष्ण पासणं बघून खात माती औषध पाणी त्याला सध्या बसवायला फॉर्म बसवायला पैसे नाही मिळाले त्याला पैसे नाही ही गुर सगळी कारखाना सगळं खाटकाच बंद झालं गुराला कोणी घेणं गेलं साठ हजाराची मैस तीस हजार रुपयाला मागायला मागायला त्याच्यात ती हापकाला त्याने त्या बायलाच्या पाड्याला आमच्या आहे तिथे काहीच आहे समोर थांब पड्याला माझ आहे मग एक गाय आज आहे वाटेकड आली अरे गाय कष्ट वाटेकडली म्हणजे म्हणलं जाग बाय म्हणलं की बघ मुल लावून टाकलं थोडं जागे म्हणलं जरा म्हणलं काय झाला त्याच बघून ती तर काय अशी परिस्थिती घराची अगदी आणि आमची सूनबाई गी तर आर हाओ आव काय करता काय नाही काय नाही कुठे बोलायचं नाही काय नाही गेला पोळपोळ आम्ही आमच्या पत्नी आम्ही बहू उचललं त्यांनी दोघाची सरकार आमचं करून करून काय करणार करील आमची सगळी वीस लाखाची भरती करील मग ही त्यांना एक विनंती आहे अहो आमच्यावर जी पाळी आली ती कोणावर बी येऊन ये आणि हे जर काय झालं शरीराचं परिस्थिती त्याच्यावर त्यांनी तोडगा काढून चालव उपाय करून ते त्याला पत्र्याच्या घरात सहकारी घरकुल सुद्धा नाही आम्ही घरकुल मागितलंच नाही दिलंच नाही काय करायचं कसं आहे तिचं फुकट आहे काय आजी दोन लाख रुपये खर्चा आमच्याकडे दोन लाख रुपये नाही आम्ही काय करतो पाणी आणलं पैबला आणली बोर पाडलं की तिकडे आमचा मार्ग असतो काहीतरी वाढल उत्पन्न होईल तिकडं घराकडे बघितलं नाही आणि आम्हाला आम्हाला ताकद लाख रुपये खर्चाय आज गोर सरकार देत आहे पुन्हा दोन लाख कुठला नाही कुठला लय वागत होता ते त्यामुळे एवढे रेण कर्ज व्यापारी झाला आणि मनातल्या मनात विचार करून त्याने आत्महत्या केली कुणाला बंद नाही काय नाही विचार होता चार मास त्या जवळ उठत नव्हते असला होता मोठ्याचे मोठा वाघ हा जाणाला उचलला नाही उचलताना आई त्या ठिकाणी सांगते की माझं वाघ गेला तरी अधिकारी आला नाही नाही सरकारी अधिकारी नाही काही नाही काही नाही काही नाही यालची मेळीवाली असं तुमच्याक प्रक्रिया करून गेले ते अण्णा आठ लाख अण्णा साहेब आठ लाख पन्नास हजार रुपये आठ लाख पन्नास हजार आणि इकडे बारकीच जे एस आय पी काय डी हाय बँक तिथे सहा लाख रुपये सत्तर हजार आहेत इंडिया बँकेत आणि इंडिया बँकेत अडीच लाख रुपये अडीच लाख ते खाजगी करता झालं का मी तरी एवढी भरपाई करून मोकळी करावं हीच आमची सरकारानं तेवढं कर्ज बार करावं लेकर बाळा आज घर बसायला नाही आम्ही पाण्यात बसला त्याची सोय करावी त्याचा लेकरा बाळाचा आशीर्वाद घ्यावा आम्ही एवढंच मागणं मागतो आम्हाला दुसरी कशाची आशा नाही मग आमचा परण गेला बाळाचा आम्ही खाली मुरुम सुद्धा नाही मुरुम मातीमध्ये मातीमध्ये परिस्थिती झाली घरात पाणी सारख्या अवस्था बिकत आहे पाठीमाग बघताय पत्र आहे वर पत्र आहे चूल आहे पेटलेला नाही बाटी मग बघता हे वाबतो बाय हे जग नाही शेतकरी बापाचं ज्या घरातला एक बाप नेलायस त्यांचं एक जगण आहे खायला ती घेऊन यायची जी आवडते की आणत ते आणत होते खूप लाड करायचे पप्पा तुझे हो भय्यापेक्षा काय काय म्हणायचे पप्पा तुला नेहमी असं जर आडत असत ते असं काय बोलत पण नाही जास्त करून दोन महिन्यात या दोन महिन्यात जास्त बोलत नव्हते हा हा त्यांच्या घरातली अवस्था बघा तुम्ही त्या ठिकाणी बघा हे चूल बघा या ठिकाणी चूल त्या ठिकाणी पेटलेली नाही आपण त्या ठिकाणी बघताय आपण या ठिकाणी समोर त्यांची श्वता आहे त्यांची पत्नी आहे त्यांची आई आहेत आणि त्यांच्या घरातलं वाचतो बघा या ठिकाणी ज्या शरद भा आणि आत्महत्या घरातला चूल नाही ना पेटलेली हे बघा घराच्या माग पत्र बघा या आपण अवस्था या ठिकाणी बघताय नाही हो खाली फरशी इथल्या व्यवस्थेने बघाव घरात पाणी अक्षरशः घरामध्ये पावसाचं पाणी घरात पडतंय आहे का कोणाच्या मंत्र्याच्या राजकीय नेत्याच्या उद्योगपतींच्या घरात असली अवस्था हे बघताय तुम्ही हा दिवा पेटलेला आहे पण आयुष्यातला दिवा मात्र विजलेला आहे ही घरातली अवस्था बघताय हा ग्राउंड रिपोर्ट मी दाखवतोय मी खरं दाखवतोय आमची शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे शेतकऱ्याबद्दल आमची भावना आहे आणि आम्ही शेतकऱ्यांचं वास्तव जगण कायम दाखवत राहू माझ्यासोबत त्यांचे बंधू आहेत काय सांगाल वाईट प्रश्न सध्या खूप अवघड आहे कर्ज फेडण्यासाठी जर जीव द्यावा लागत असेल वाईट गोष्ट कुठूनच नाही सरकारनं लक्ष घालून तेवढं कर्ज जे आहे तेवढं फेडलं तरी भरपूर झालं आमच्यासाठी हे होते शरद गंभीर यांचे बंधू मायबाप सरकारनं इथल्या व्यवस्थेनं या घरात यावं इथल्या बांधावर यावं आणि आमच्या या शेतकरी माय माऊलींचं जगण बघावं मायबाप सरकार तुमचं काळीच खरंच असेल काळजाने जेवण तात चालना तुमच्या काळजाला खरंच पाजर फुटत असेल ना या आणि आमच्या शेतकरी बापांत जगणं बघा त्या मोठ्यांची कर्ज माफ करताय पण आमच्या शेतकरी बाप शेतकऱ्यांची चूल जर नाही पेटली तर या ठिकाणी मी चुलते आहे त्याची आमची परिस्थिती इतकी नाजूक आहे लुकरू आज आमचं पारवणी गेलं कर्जाच्या टेन्शन मध्ये त्याच्या आज जीवन काय झालं असत त्याचे लहान लहान दोन बाळ आहेत ते बाळ पहिलेला सुद्धा नाही त्याचा मुलगा अंगणवाडीत जातोय मुलगा मुलगी पाचवीला चौथीला हाय आज काय परिस्थिती आहे घरातली चिखलात राहता म्हणजे इतकी परिस्थिती सरकारनं काहीतरी लेकरासाठी तरी त्याच्या बायकोसाठी घरासाठी काहीतरी त्यानं करावं आमची काही दुसरी इच्छा नाही पण सरकारनं बघावं शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला काय मायबाप सरकार बघताय तुम्ही तुम्ही सर, सरकारनं शेतकऱ्यासाठी करावं का नाही घरात आमचा कोण नोकरदार नाही धंदा नाही जनावर ढोर ह्याच्याशी आमची शेती नाही अक्षरशः hmm. आमच्या शेताला वर्षाला चिबड लागते पाणी हटत नाही आमचं दिपाळी पर्यंत आम्हाला ज्वारी सुद्धा प्यारता येत नाही पर्यंत वापसच होत नाही आमच्या शेताला वास्तव या ठिकाणी सांगितलेलं आहे आपण परिस्थिती बेकार आहे या परिस्थितीवर खरंच तोडगा काढावा मायबाप सरकार या विनंतीला मान द्यावा आणि ही वेळ जी यांच्यावर मायबाप सरकार दुसऱ्या कोणाच्या शेतकऱ्याच्या लेकर येऊ देऊ नका एवढीच मायबाप सरकार तुम्हाला विनंती